नमस्कार मित्रांनो, मी DB Patil. आज माझ्या केस स्टडीचा हा शेवटचा व्हिडिओ घेऊन आलोय. मी आपल्याला फक्त मार्गदर्शनसाठीच व्हिडिओ बनवला आहे. या व्हिडिओनंतर TET संदर्भात आपल्याला कोणतीही शंका राहणार नाही. प्रूफसह सांगणार आहे, फेकोलॉजी अजिबात नाही, व्ह्यूजसाठी करणार पण नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी दिलेल्या 1043 क्रमांकाच्या निर्णयात TET हा शिक्षकांच्या नियुक्ती आणि प्रमोशनसाठी राष्ट्रीय निकष असल्याचं पुन्हा अधोरेखित केलं आहे. या खटल्यात पुढे आले होते वैयक्तिक शिक्षक, शिक्षक संघटना आणि काही अल्पसंख्याक संस्था. त्यांचा दावा होता की आम्ही आधीपासून सेवेत आहोत, मग आम्हाला TET का लागू करावी? प्रमोशनसाठी TET बंधनकारक करणे अन्यायकारक आहे. परंतु न्यायालयाने त्यांचे युक्तिवाद नाकारले. निर्णयाच्या अंतिम भागात म्हणजे पृष्ठ क्रमांक 110 व परिच्छेद क्रमांक 218 आणि 219 मध्ये स्पष्ट लिहिलं आहे. Those aspiring for appointment and those in service teachers aspiring for appointment by promotion must, however, qualify the TET or else they would have no right of consideration of their candidature. मराठीत अर्थ असा, जे शिक्षक नियुक्तीसाठी अर्ज करतात आणि सेवेत असलेले जे शिक्षक प्रमोशनसाठी अर्ज करतात त्यांना TET उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. अन्यथा त्यांच्या उमेदवारीचा विचार करण्याचाही त्यांना अधिकार राहणार नाही. याचा थेट अर्थ असा की 1 सप्टेंबर 2025 पासून पुढे कोणत्याही शिक्षकाला प्रमोशनसाठी TET pass करावंच लागेल. कोणताही अपवाद ठेवलेला नाही. पण हे लक्षात ठेवा की प्रमोशनसाठी TET लागू होण्याची खरी तारीख होती 29 जुलै 2011. परिच्छेद क्रमांक 194 ते 201 मध्ये न्यायालयाने म्हटलं आहे, Appointment means not only initial appointment but also covers appointment by promotion. We see no reason to hold that the minimum qualifications prescribed by the Council would apply only for initial appointment and not for promotion. मराठीत अर्थ असा, नियुक्ती या शब्दात फक्त सुरुवातीची नियुक्ती नाही, तर प्रमोशनही समाविष्ट आहे. परिषदेने घालून दिलेल्या किमान पात्रता फक्त सुरुवातीच्या नियुक्तीसाठीच लागू होतील असे मानण्याचं काहीही कारण नाही. त्या प्रमोशनलाही लागू होतात. आता हे उदाहरणाने समजून घेऊया. पहिलं उदाहरण, 3 सप्टेंबर 2001 पूर्वी नियुक्ती आणि प्रमोशनसाठी. परिच्छेद क्रमांक 168 मध्ये स्पष्ट लिहिलं आहे, Only those appointed prior to 3rd September 2001 in accordance with applicable recruitment rules or those covered by special exceptions such as BTC or D.Ed courses were exempted. मराठीत अर्थ असा, 3 सप्टेंबर 2001 पूर्वी लागू असलेल्या भरती नियमानुसार नियुक्त झालेले शिक्षक किंवा काही विशेष अपवाद जसे BTC किंवा D.Ed अभ्यासक्रम यांना सूट आहे. म्हणजे त्या काळातील नियुक्ती आणि प्रमोशन दोन्ही वैध आहेत. दुसरं उदाहरण, 29 जुलै 2011 पूर्वी नियुक्ती आणि प्रमोशनसाठी. परिच्छेद क्रमांक 178 मध्ये म्हटलं आहे, The minimum qualifications prescribed by the Council cannot be applied retrospectively to appointments or promotions made prior to the date of the notification.
मराठीत अर्थ असा: परिषदेकडून घालण्यात आलेल्या किमान पात्रता अधिसूचनेच्या तारखेपूर्वी झालेल्या नियुक्त्या किंवा प्रमोशन्स यांना मागच्या तारखेला लागू करता येणार नाहीत. म्हणजे 29 जुलै 2011 पूर्वी झालेली नियुक्ती आणि प्रमोशन वैध आहेत. तिसरं उदाहरण 29 जुलै 2011 नंतर नियुक्ती किंवा प्रमोशनसाठी. परिच्छेद क्रमांक 190 मध्ये लिहिलं आहे: With effect from this judgment, no teacher shall be considered for promotion unless he or she has passed the TET. मराठीत अर्थ असा: या निर्णयाच्या अंमलात आल्यानंतर TET उत्तीर्ण न झालेल्या कोणत्याही शिक्षकाला प्रमोशनसाठी विचारात घेतले जाणार नाही. म्हणजे 2011 नंतरचं प्रमोशन TET शिवाय अवैध ठरेल. जर एखादा शिक्षक वारंवार TET नापास झाला किंवा TET पासच केला नाहीतर त्याच्या नोकरीवर गदा येते का, किंवा त्याला राजीनामा द्यावा लागतो का? माननीय सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी दिलेल्या 1043 क्रमांकाच्या निर्णयात याबाबत स्पष्ट उल्लेख केला आहे. परिच्छेद क्रमांक 200 मध्ये लिहिलं आहे: Obtaining the TET qualification under the RTE Act is mandatory. In service teachers would cease to have any right to continue in service or promotion without it. मराठीत अर्थ असा: RTE कायद्यानुसार TET पात्रता मिळवणे बंधनकारक आहे. जर शिक्षकांकडे TET नसेल तर सेवेत असलेल्या शिक्षकांना नोकरीत टिकण्याचा किंवा प्रमोशन घेण्याचा हक्क उरणार नाही. याचा सरळ अर्थ असा की शिक्षकाने कितीही वेळा प्रयत्न केला आणि वारंवार नापास झाला तरी किंवा त्याने कधीही TET pass केली नाही तर त्याची सेवा सुरक्षित राहणार नाही, त्याला प्रमोशन मिळणार नाही आणि नोकरीवरही गदा येऊ शकते. थोडक्यात सारांश ऐका. 2001 पूर्वीची नियुक्ती आणि प्रमोशन वैध आहेत. 2011 पूर्वीची नियुक्ती आणि प्रमोशन वैध आहेत, कारण ती मागच्या तारखेला लागू करता येणार नाहीत. 2011 नंतरचं प्रमोशन TET शिवाय अवैध आहे आणि 1 सप्टेंबर 2025 पासून हा नियम सार्वत्रिक झाला आहे. आणि हो, शेवटी कोणाची नोकरी जाणार? नोकरी टिकवायची असेल किंवा प्रमोशन घ्यायचं असेल तर TET pass करणे अनिवार्य आहे, नाहीतर कायद्याने सेवेत टिकण्याचा हक्क संपतो. मित्रांनो, त्यामुळे आता हे स्पष्ट आहे की TET pass केल्याशिवाय शिक्षकांना प्रमोशन तर मिळणारच नाही, पण नोकरीवरही धोका निर्माण होतो.